प्रभाग क्रमांक 27 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार सौ आशा प्रशांत खरात, किरण वसंतराव राजवाडे, किरण गामणे दराडे आणि नितीन तात्या दातीर यांच्या वतीने घरकुल परिसरात भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रचार रॅलीची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने करण्यात आली. यावेळी सामाजिक समता, न्याय आणि लोकशाही मूल्यांप्रती निष्ठा व्यक्त करण्यात आली. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणा देत प्रचार रॅली घरकुल परिसरातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आली. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते, महिला, युवक तसेच ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. प्रभागाचा सर्वांगीण विकास, नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडविण्याचा निर्धार आणि पारदर्शक आणि लोकाभिमुख कारभार अशा घोषणा देत उमेदवारांनी नागरिकांना संवाद साधला.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी प्रशांत खरात, प्रभाग क्रमांक 27. आमचा जो शिवसेना आणि राष्ट्रवादीचा पॅनल झालेला आहे आणि जो अधिकृत घोषणा झालेली आहे, त्यामुळे जो आमच्या परिसरामध्ये आत्तापर्यंत कुठलाही विकास झालेला नाही, त्यामुळे घरकुलच्या रहिवाशांचा जो आनंद तुम्ही बघत आहात की तिकीट जाहीर झाल्यामुळे त्यांना कळायला आहे की हा विजयाचा पॅनल निश्चित झालेला आहे आणि विजय साजरा करण्यासाठी आताच जल्लोष पूर्ण आमच्या घरकुलचे रहिवासी करत आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक 27मध्ये दोन सेना आणि दोन राष्ट्रवादी हे उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत, असा शब्द या सर्व नागरिकांच्या वतीने मी आणि घरकुल रहिवासी देतो आणि पूर्ण प्रभाग 27चा विकास हेच आमचं ध्येय असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोल ताई.
हो, ठीक आहे.
आज महायुतीतर्फे आमची शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती झाली आहे. त्याचे आमचे चारही उमेदवार आज घरकुलला भेट देण्यासाठी आलो आहे. आज आम्ही सगळ्यांनी एबी फॉर्म जमा केला आहे. आज इथला जो प्रतिसाद बघता असं वाटतं आमचा विजय हा 100% आहेच, वाटत नाही म्हणजे तो आहेच, पण ही विजयाची सुरुवात आहे, ही आमच्या विजयाची रॅली आहे आणि येत्या काळात आम्ही जे जे शब्द देऊ ते नेहमी करण्यासाठी आम्ही सगळेजण चारही उमेदवार तत्पर असू आणि सगळ्यांच्या वतीने सगळ्यांचे आशीर्वाद मिळाले, त्यामुळे आमचा विजय, आमच्या पॅनलचा विजय हा नक्कीच आहे.
मी नितीन दातीर, प्रभाग क्रमांक 27. आमचा सर्व पॅनलचा एवढा घरकुलमध्ये एवढा जल्लोष स्वागत झालं. आज आमचा विजय चारींचा असं दाखवलं घरकुलवाशांनी. आजच आमचा विजय निश्चित करून टाकला. त्यांचा आभार मानतो घरकुलवाशांचं. असंच आमच्या चारी पॅनलला विजय करावा हीच विनंती करतो.
घरकुल या ठिकाणी आज प्रभाग 27ची इथल्या नागरिकांनी आम्हाला चांगल्या प्रकारे स्वागत केलं आणि ही ताकद एका पक्षाची नसून दोन पक्षाची आहे. आम्ही प्रभाग 27चा विकास करून दाखवू आणि विरोधकांना दाखवू की दोन पक्षाची ताकद काय आहे. धन्यवाद.
उपस्थित नागरिकांनी उमेदवारांच्या सामाजिक कार्याची, विकासाभिमुख दृष्टिकोनाची आणि जनतेशी असलेल्या थेट संपर्काची प्रशंसा केली. प्रभागातील पाणी, रस्ते, स्वच्छता, आरोग्य आणि मूलभूत सुविधांबाबत ठोस काम करण्याचा विश्वास उमेदवारांनी दिला. एकूणच प्रभाग क्रमांक 27मध्ये काढण्यात आलेली ही प्रचार रॅली उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली असून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळत असल्याचे चित्र या रॅलीतून स्पष्टपणे दिसून आलं. नितीन चव्हाण, महाराष्ट्र 24 न्यूज, सिडको.